आताची सर्वात मोठी बातमी आलेली आहे. राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील पाटील यांनी घेतली शपथ. दिल्ली येथे पार पडला शपथविधी कार्यक्रम. महाराष्ट्रामधून भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील दादा पाटील यांनी खासदारकीची शपथ घेतली. हा शपथविधी कार्यक्रम दिल्ली येथे पार पडला. भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा अध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील यांना हा बहुमान मिळाल्याने संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
श्री धैर्यशील मोहन पाटील.
नमस्कार. मैं धैर्यशील मोहनराव पाटिल, जो राज्यसभा सदस्य निर्वाचित हुआ हूँ, ईश्वर की शपथ लेता हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा. मैं भारत की अखंडता, प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाला हूँ, उसके कर्तव्यों का श्रद्धापूर्वक निर्वहन करूंगा.
हे दृश्य आहे दिल्लीच्या संसदेमधील. भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित राज्यसभा खासदार धैर्यशील दादा पाटील यांनी आज राज्यसभेचे खासदार म्हणून शपथ घेतली. आपण बघतोय. भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा अध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील यांना हा बहुमान मिळाल्याने संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.